दहशतवाद्यांना रोखण्यासाठी, पकडण्यासाठी सुरक्षा यंत्रणा शर्थीचे प्रयत्न करीत होत्या. त्या प्रयत्नांना पहिलं यश मिळालं गिरगाव चौपाटीवर.
26 नोव्हेंबरला जनरल अशी दिवसपाळीची ड्युटी करून आम्ही घरी जायची तयारीमध्ये 9:30 9:45च्या दरम्यान होतो. मग आम्हाला कंट्रोलचा कॉल आला की काही गँगस्टर लोकांनी दक्षिण मुंबईमध्ये फायरिंग चालू केलेली आहे, तर मग नाकाबंदी लावा असं कंट्रोलने सांगितलं. किंवा दक्षिण मुंबईमधनं माझ्या हद्दीमध्ये येणारे दोन रस्ते, त्या दोन्ही रस्त्यावर मी नाकाबंदी लावली. एका त्रिमूर्ता झेवियर पंचरत्न समोरचे एक रोड आहे, समोरचा रोड जातो तो. दुसरा मग तो राजमार्ग जो आहे तो विधानभवनला जातो, मलबार हिलला जातो, तो ते चौपाटीजवळ एक रोड जातो, तो आमचा मेन रोड आहे. त्या ठिकाणी ह्याच्यापूर्वी कधी नाकाबंदी लावलेली नाही, पण मी स्वतःहून लावली की एक काळजी घेण्यासाठी की बाबा ही नाकाबंदी लावली तर हे लोक आपल्या हद्दीमध्ये येऊ नये ह्याच्या पाठीमागचा उद्देश.
स्कोडा गाडीतून दहशतवादी येत असल्याचा संदेश मिळताच डीबी मार्ग पोलिसांनी त्वरित चौपाटीसमोर डबल बॅरिकेटिंग करून दहशतवाद्यांची गाडी रोखण्याची योजना आखली. अपेक्षेप्रमाणे दहशतवाद्यांची गाडी तिथे आली, चकमक उडाली, अंधाधुंद गोळीबार झाला आणि त्यानंतर जे घडलं ते इतिहासात अजरामर झालं. जगाच्या इतिहासात प्रथमच एक अतिरेकी जिवंत पकडला गेला. मात्र गड आला आणि सिंह गेला.
त्यावेळेस आमचे सिनियर इन्स्पेक्टर माळीसाहेब आणि ACP Gadge साहेब यांनी आम्हाला स्टेशन हाऊसला बोलवलं आणि तिथे सांगितलं की गिरगाव चौपाटी येथे या कारणासाठी नाकाबंदी करायची आहे. त्याप्रमाणे मी आणि माझा स्टाफ डिटेक्शनचा आम्ही असे 7 लोक साध्या कपड्यात नाकाबंदीसाठी बरोबर 10 वाजता गिरगाव चौपाटीला पोचलो. 10 वाजेपासून आमची नाकाबंदी चालू होती. आमच्याबरोबर नाईटचे सुपरविजन API Bavdhankar साहेब होते, API Govilkar साहेब होते, चौपाटी बीटचा स्टाफ होता, 1 नंबर बीटचे मार्शल्स होते. असे एकूण आम्ही 16 लोक तिथे नाकाबंदीसाठी हजर होतो. गेल्याबरोबर आम्ही प्रथम चौपाटीवरची गर्दी पुरी खाली केली. आजूबाजूच्या हॉटेलिंग्स वगैरे त्यांना विनंती करून त्यांचे हॉटेल बंद केले, लोकांना सुरक्षित ठिकाणी निघून जायला सांगितलं. त्याप्रमाणे साधारणपणे 11 वाजेपर्यंत पूर्ण हा विभाग सामसूम झाला. म्हणजे तिकडे कोणी पोलीसशिवाय इतरच कोणी नव्हतं. आमच्याबरोबर आमची पीटर मोबाईल होती. त्या पीटर मोबाईलवरच्या वॉकीटॉकीवर आम्हाला रुटीन संदेश मिळत होते की आतंकवादी नक्की कुठे आहेत, काय चालू आहे, कुठे कुठल्या दिशेला जात आहेत. त्याचप्रमाणे आम्हाला बरोबर 00:16 वाजता म्हणजे 27 तारखेच्या 00:16 वाजता आम्हाला एक कॉल मिळाला की ते जे 2 आतंकवादी व्हीटी स्टेशननी तिथून पुढे येऊन कामा हॉस्पिटल आणि कामा रंगमोहनची लेन या ठिकाणी जे फायरिंग करत जे अतिरेकी पळाले आहेत त्या अतिरेक्यांनी एक स्कोडा गाडी म्हणजे हिरावून घेतली आहे आणि त्या स्कोडा गाडीमधून चौपाटीच्या दिशेने मरीन ड्राईव्हकडून येत आहेत. हा संदेश मिळाल्यावर आमची जी रुटीन नाकाबंदी होती ते आम्ही डबल बॅरिकेटिंग करून पूर्ण रोड ब्लॉक केला.
धडाडणाऱ्या AK-47ला निशस्त्र हातांनी धरून त्यातील गोळ्या स्वतःच्या शरीरात अक्षरशः रिचवत दहशतवादी अजमल कसाबच्या मुसक्या आवळणाऱ्या सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक तुकाराम ओम्बले यांच्या पराक्रमाला इतिहासात तोड असणार नाही. डीबी मार्ग पोलिसांच्या धडाडीला, टीम वर्कला सर्वांच्या सोबत सी न्यूज आणि आम्हा नाशिककरांचा मानाचा मुजरा.